तर हॅलो मित्रांनो, केम छो, मजामा, कसे आहेत सगळे? परत एकदा गोपूच्या व्लॉगचं स्वागत आहे तुमचं. आज आपण वाळू चाळतोय, कारण की ते जुनं घर आहे का ते जरा उचलून घ्यायचं आहे, म्हणजे विटा लावायचे, थोडंसं उचलून घ्यायचं, कारण की नवीन घर बांधलं आहे ना. तर दाखवतो तुम्हाला. तर हे नवीन घर बांधलं तरी बघू शकता वरती पत्रे असे खालीवरती झालेत, तर त्यामुळे नीट करायचं आहे. तर इथं मी वाळू चाळून घेतोय, चाळणी लावली अशी आणि मध्ये अशी मऊ वाळू चाळून घेतोय, कारण की बांधकामासाठी यूज करायला. तर वाळू चाळून घेऊया, आज आपल्याला खूप काम आहे. आज वाळू चाळून घेऊ, वाटलंच तर आजच बांधकाम करूया, म्हणजे स्वतः मीच करणार आहे. अन बघूया कसं जमतंय, पण येत आहे, कारण की दाखवतो तुम्हाला. कारण की ती ही भिंत आहे का ही दिसती, ती मीच बांधली आहे, म्हणून आपण तिथं पण करूया. आता वाळू चाळू, म्हणजे वाळू चाळून घेतोय. एकटाच आहे, मम्मीला म्हटलं मीच चाळतो, तू कशाला हे करते म्हणलं उन्हातान्हाचं. तसं पण लिंबाची सावली आहे आपल्याला, उन्हामध्ये नाही आहे काम. तर चला फटाफट चाळून घेऊया माती. थोडीशी राहिली. काही पहिल्यांदा चाळलेली माती, म्हणजे सॉरी वाळू आहे, ती आणतो त्याच्यात मिक्स करतो, म्हणजे जास्त वेळ जास्त चाळायची गरज नाही पडणार. चला मग. तर मित्रांनो यामध्ये वाळू आहे, ही चाळलेली वाळू आहे, तर ही घेऊन जायचं आहे आपल्याला. थैली तर फाटली, खूप दिवस झाले इथं उन्हामध्ये ठेवलेली, तरी उचलून न्यावं लागेल मला, फाटायला नाही पाहिजे. लई जड आहे, ते उचलायला लागलोय ना, फाटूनच गेली. तर आता मला त्या टोपल्या टोपल्यानंच न्यावं लागेल. इथं पण वा, इथं पण भरलेली वाटतं, यामध्ये पण आहे, हो यामध्ये पण आहे, यामध्ये पण आहे, बस झाली. चला मग बघूया आता माझं बांधकाम कसं होतं आहे आणि मी स्वतः करतोय बांधकाम. काल बोललो होतो मम्मीला शिमिटाचे पोते आण म्हणून, तर मम्मीनं 2 शिमिटाचे पोते आणले. वाळू तर पहिलीच होती, गाढवानं आणून टाकलेली.
चलो. त्या घरामध्ये नीटनाटकं म्हणजे ते घर उचलून घ्यायचं आहे, त्यामुळं तिथलं सगळं सामान इथं आणलंय मम्मीनं. डब्बे वगैरे, कपडे वगैरे सगळं, टाकी, गॅसची टाकी सगळं आणलंय. आरसा पण आणलाय. चला मग आवरून घेऊ उन्हाच्या आधी, ऊन पण खूप झालंय. पण सगळं खाली करून टाकलं इथलं. गॅस पण नेलाय बाहेर, <coughs> पलंग पण ठेवलाय काढून. आता फॅन वगैरे काढायचा आणि तिकडल्या रूममध्ये न्यायचा, लाईट काढावं लागेल. गोपूचं घर, देवघर आहे इथंच आहे सगळं आमच्या एकाच घरामध्ये. आता ही इकडं हे पत्र बघू शकता, हे असं पत्र टाकणार आहे आता, सगळे असे पत्र टाकणार आहे मी. इथं माझे फादर, इथं आजोबा. चला मग उन्हाच्या आधी करूया सगळं नीट नाटकं. सगळं पसारा सगळा नेलाय बाहेर. तर मित्रांनो, खूप मेहनत केली आणि सगळे घरावरचे पत्र खाली काढलेत. बघू शकता हात कसे झालेत, एकट्यानंच काढले. नंतर ना खाली देताना मम्मीला धरायला लावले. आता बघूया घर कसं दिसतंय आपलं. मम्मी पण मदत करायला आहे, मम्मी पण उन्हातान्हात माझी मदत करते. आता बघू शकता आपलं घर, ही घर पत्र सगळे काढलेत, कसं तरीच वाटायला लागलं वेगळंच. आता याच्यावर जरा कसं असा अँगल लावायचा आहे, म्हणजे असा, आणि असे पत्र टाकायचे आपल्याला. चलो, पप्पाच्या आजोबांना बांधलेली रूम आहे ही, त्यांना घरकुल भेटलेलं आहे. तर मी नीट नाटकं करतोय, म्हणजे खूप जुनी झाली ती, कारण की नवीन घर बांधताना इथलं भिंताड म्हणजे लांब होती रूम, तर इथं ही भिंत म्हणजे पलीकडलं घर बांधताना नाही का कमी पडत होती जागा, म्हणून इथली भिंत पाडली होती, म्हणून ती लहान झालं. म्हणून ते असे पत्र होते ना पहिले असे, म्हणजे अशा त्या साईडला सगळं पाणी जायचं नीट सरळ. मग इथं असं पत्र टाकल्यामुळं घरातच पाणी येत होतं. तर आता नीट नाटकं करूया आपण. वाळू वगैरे चाळून झाली, मम्मीला म्हणेन तू माल दे आणि मी मिस्त्रीचं काम करेल. चला मग कसं करू, म्हणजे मला जसं जमतंय तसं करेल, पण चांगलंच जमायला पाहिजे, कारण की आपलं घर आहे, नंतर तुटाय नाही पाहिजे. मम्मी जीव मारायला मला म्हणली एक थेंब पडला नाही पाहिजे घरामध्ये. मीच काढली ही आयडिया. चला मग, तर आपण अँगल टाकलाय आणि असा अँगल टाकलाय, राईटच एक्झॅक्टली म्हणजे मापात बसलाय. पोळायला लागलाय म्हणून टावेल घेतली हातामध्ये असं टाकतोय.
थोडंसं कमी पडायला मम्मी. हा, बघूया, ॲडजस्ट करूया आपण. आपलं घर असं दिसतंय वरनं, कारण की हे असा अँगल टाकलाय, राईटच पुरलाय. नंतर ना अशी पत्र टाकायचे आपल्याला आणि इकडे पाणी काढून द्यायचं आहे. Zoom out. उन्हाच्या पाऱ्यात करतो यार मी हे सगळं. कसलं ऊन पडलंय. दे ना. लिंबू वरीच आहे, घराच्या वरीच लिंबू. लिंबाचं झाड किती मोठं झालंय. हे पण तोडावं लागेल मलाच, कारण की तिकडे तारीवर पण गेलं. हे दगड इथं ठेवलेत मी. चला मग फास्ट आवरून घेऊ यार. तर इथं माल आपण रेडी केला आहे. सिमेंटाचं पोतं तिथं पडलं आहे आणि अर्ध पोतं टाकलं इथे. आता मिक्स केलं आहे. तर यामध्ये पाणी टाकावं लागेल. पाणी भरपूर लागणार आहे. तोपर्यंत ब्लॉक काढूस तर एक मगा टाकलाय. चला मग बघ बघ पाणी टाकूया आणि ती मिक्स करून घेऊया. आता मम्मी मिक्स करते माल बस तापीने. ऊन खूप झालंय. ते विटा आणल्यात. तर मित्रांनो, बघू शकता आपण हे असं करतोय. आपल्याला जमतंय का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण कधी केलं नाही आहे, पण तरी पण भारी केलं आहे. जमलंय ना हे?
हा, आता काय? तुला आजाच मिस्त्री होता.
हां.
डोकेवाली, लेकरं डोकेवालीच होते. मस्त जमायले.
बेस्ट जमायले. आता मम्मी खालून माल विटा द्यायला लागली.
त्याला काय डोक्यानंच होतंय काही बी नाही. माणसाला काय माहिती. मोबाईलवर
घ्यायचं पुन्हा आमचं आम्हीच बाथरूम करतो.
हो, बाथरूम.
हो, बाथरूमच बांधायचं घरी. तर मस्त झालंय, मस्त जमतंय.
मिस्त्रीला भांड बसवतो.
मग विटा देते, माल देते, मी तर बनवतोय.
हा, होईल ना जरासं येडं वाकडं होईल थोडं.
नाही नाही.
मित्रांनो, असं भारी आपलं बांधकाम चालू आहे मस्त की. हे बघू शकता, सरळ केलंय ना, वाकडं तिकडं पण नाही केलंय. चला मग मी मिस्त्रीच बनतो आता. हा, बघा. बघा, मी बनवलंय, किती भारी दिसतंय ना. सरळ केलंय पण वाकडं तिकडं पण नाही केलं, एकदम राईट. तर जसं पाहिजे तसंच भिंत केली. ती जशी भिंत आहे ना अशीच भिंत केली. कशी वाटते तुम्हाला कमेंट पण नक्की सांगा बरं का, मी बांधकाम कसं केलं ते. माझी मम्मी पण थकली आहे मला विटा देऊ देऊन, माल देऊ देऊ. नाही तसं तर मी माल खाली कालवला होता, फक्त मम्मीला द्यायला सांगितलं, पण त्यावर पाणी टाकायचं आणखीन कालवायचा. मम्मीच करते एकटी. आणि आपलं एवढं राहिलं आहे, नंतर मग तिथं केलं की थोडं थोडं टाकायचं माल. तिथं पण टाकावं लागेल, कारण की तिथं पडलं आहे ना थोडंफार. मग झालं आपलं कामच. नंतर ना घरामध्ये थोडं काही येडवाकडं करेल मी. तर फायनली काहीच आपण इथपर्यंत केलं आहे. तर हे एवढं कंप्लीट झालं की मग यावर एक थर घ्यायचा आहे. खूप मोठा व्हिडिओ होत आहे म्हणून मी मध्ये मध्ये घेत नाही आहे. चला आता हे कंप्लीट झाल्याशिवाय मी तुम्हाला दाखवतच नाही. बाबाशा हाय कर बाबाशा. बाबाशा जेवण करताय, ते म्हणते जेवायला या. चला मग आपण फास्ट करून घेऊया. ऊन पण आता किती टाईम काय झाला आहे आता? 3 वाजलेत. चला मग लवकर आवरून घेऊ. फायनली आपली एक भिंत तयार झाली. ती स्ट्रेट भिंत केली मी, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पण नंबर वाटते. तर यावर एक भिंत चढवायची आपल्याला. जमली ना? <laughs> तर मित्रांनो, सकाळपासून नाश्ता केला तर सकाळी, आता खूप जाम भूक लागली. तर आता डबल मम्मीनं ते सकाळीच पोहे केलेले तेच खातोय, कारण की मम्मीनं स्वयंपाकच केला नाही, कारण की मम्मी पण कामामध्येच गुंतलेली, मी पण. चला आता जे ते खाऊया, डबल आपलं तयार करू. ते कसे दिसतंय भारी तिथं. हे मम्मीनं पोहे केलते आणि हे चमकुऱ्याची पानं तळले होते बोलली. तर आपण इथं ठेवूया, मस्त खाऊया. जाम भूक लागली, मग पाणी पण दे ग. या पोहे खायला.
भूक लागली मला खूप. तर मित्रांनो, मम्मीनं स्ट्रिंग आणली आहे. स्ट्रिंग आणि चिवडा आणला आहे दुकानातून. आता हे आणि हे खातो आणि परत कामाला लागतो. चला मग फास्ट जेवण करून घेऊया. हे जेवण करायला. जेवण झाल्यावर भेटू. तर फायनली आपलं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. उद्याच्याला आपण पत्र टाकून घेऊया. आता मी आंघोळ वगैरे करतो आणि मला जवळच्या जयंतीला जायचं आहे. चला मग आज आज हे बघा, दाखवतो तुम्हाला, कंप्लीट झालं. आजच्या पुरता इतकं आहे. उद्या भेटूया. उद्या बघूया आपलं घरदार कसं होतं आहे कसं नाही. Bye, take care, see you.